हॅलो, आपण इम्पेरेटिव्ह सेंटेन्स बघत होतो, बरोबर ना? आणि आपला एक भाग झालेला, भाग म्हणण्यापेक्षा अं, एक काही वाक्य आपण बघितलेली होती त्यातली. आता आज अजून थोडी वाक्य बघूया. अशी तर बरीच आहेत, काढायला गेलो तर तुम्ही स्वतः पण तयार करून बरीच वाक्य इम्पेरेटिव्ह सेंटेन्सची करू शकता. तर आपण हा दुसरा भाग करूया. अर्थात तुम्ही मला ओळखलंच असेल आत्तापर्यंत, मी Vidya Potdar. ओके, आणि आपण बेसिक इंग्लिश मराठीमधून शिकतोय, बरोबर? आणि <clears throat> माझा हा उपक्रम तुम्हाला आवडत असेल, तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि नेहमी मी तुम्हाला सांगते, आपण जास्तीत जास्त काय करूया, शेअर करूया, की जेणेकरून ब-, सर्वांना हा व्हिडिओ मिळून सर्वांचं इंग्लिश सुधारायला प्रयत्न मदत होईल. ओके, तर बघा प्रयत्न करून आणि जास्तीत जास्त शेअर करा. ओके, बरं, आता आपण तो इम्पेरेटिव्ह सेंटेन्सचा जो अजून काही वाक्य आहेत ती बघणार आहोत. मागचा भाग आपण बघितलेलाच असेल, नसेल तर म-, म-, माझे पहिले व्हिडिओ नक्की बघा, त्यातून तुम्हाला नक्की सगळं समजेल, नसेल बघितलं तर. ओके, आता हा इम्पेरेटिव्ह सेंटेन्स जे आहेत ह्याच्यामध्ये <clears throat> म्हणजे थोडक्यात आज्ञार्थी वाक्य. कोणती वाक्य? आज्ञार्थी वाक्य. मी लिहायला विसरली इकडे, आज्ञार्थी वाक्य. आता आज्ञार्थी वाक्य म्हणजे काय, तर ह्याच्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत आज्ञार्थी वाक्यांमध्ये. एक तर, अ, पहिलं स-, अ, वेगवेगळे प्रकार आहेत. एक तर सजेशन येऊ शकतं, सूचना, अ, नंतर ॲडवाईस येऊ शकतं, हां, सल्ला देणं, किंवा, अ, कमांड येऊ शकतं, ऑर्डर येऊ शकतं, किंवा ऑफर येऊ शकतो. ऑफर म्हणजे भेट देणं किंवा इन्व्हिटेशन देणं. ह्या सगळ्या प्र-, हे ज्या सगळ्या प्रकारची वाक्य असतात, एखादी सूचना देणं, एकदा एखादी ॲडवाईस देणं, ह्या सगळ्या प्रकारच्या वाक्यांना काय म्हटलं जातं, इम्पेरेटिव्ह सेंटेन्स, अ, वाक्य म्हटलं जातं. अ, तुम्ही बघा, अ, दरवाजावर आपण जेव्हा दुकानाचा दरवाजा असतो त्याच्यावर पुश आणि पुल असं लिहिलेलं असतं. पुश म्हणजे ढकला. तर इथे पुश हे जे आहे ना एक शब्द आहे, बरोबर, पण हे सुद्धा वाक्य आहे. जरी हा एक शब्द असला, क्रियापदामधला एक शब्द तिकडे दिलेला असला तो तरी तो एक ऑर्डर दिलेली आहे. काय करा, पुश करा म्हणजे ढकला आणि आतमध्ये या, पुल ओढा, अ, दरवाजा ओढा आणि बाहेर जा. अशा प्रकारे ऑर्डर दिलेली असते. तर ही ऑर्डर एका शब्दामध्ये सुद्धा असते, त्याला सुद्धा काय म्हटलं जातं, इम्पेरेटिव्ह सेंटेन्स. जरी एक शब्द असला तरी त्याला इम्पेरेटिव्ह सेंटेन्स. इथे ते कोणाला तरी सांगितलेलं असतं असं आहे का, नाही, कोणा एका व्यक्तीला नाही, सगळ्यांनाच सांगितलेलं असतं. जो कोणी तिथे ढकलेल, जो कोणी तिथे त्या दरवाजाकडे जाईल, त्या सगळ्यांनी ते फॉलो करायचं आहे. एवढं सोपं आहे, बरोबर. म्हणजे हे ह्याच्यामध्ये कर्त्याची अपेक्षा नाही आहे, कोण कर्ता आहे, कोणाला सांगितलंय ह्याची अपेक्षा नाही आहे. एका शब्दात तिथे सगळं मांडून झालेलं आहे, बरोबर? आणि आपण फॉलो करतो, लगेच आपण पुश करतो, पुल करतो. हे आपण लगेच आपल्या बॅक ऑफ the mind येतं ते वाचल्यानंतर, अरे ढक पुश ढकला सांगितलंय, पुल ओढा सांगितलंय, आपण तसं करायला हवं आपण म्हणतो. आता हे आपल्याला डिरेक्टली सांगितलंय का नाही, इनडायरेक्टली तिथे इम्पोज केलेलं आहे, त्या दरवाजावर लावलेलं आहे फलक, आणि तो बोर्ड वाचून आपण लगेच करतो, त्या नेम ती प्लेट वाचून आपण लगेच तसंच वागतो, बरोबर ना? तर that is called imperative sentence. आता तुम्हाला इम्पेरेटिव्ह सेंटेन्स लगेच कळले असतील, बरोबर? तर त्याच्यामध्ये सल्ले पण दिले जातात काही ठिकाणी किंवा ऑर्डर दिली जाते. तर हे सगळं तुम्ही ह्याच्यामध्ये ट्रेनमध्ये बसता तेव्हा सूचना असतात, बरोबर ना? त्या सूचना ज्या आहेत, त्या सजेशन्स आहेत, त्याच्यामध्ये ॲडवाईस पण असतो. ह्या सगळ्या सजेशन, ॲडवाईस ह्या सगळ्या इम्पेरेटिव्ह सेंटेन्समध्ये मोडतात, बरोबर? आता हे इम्पेरेटिव्ह सेंटेन्स मी मागच्या वेळेला सांगितलं तुम्हाला काय ते कशी वाक्यरचना बनवतात. तर बेस फॉर्म, बेस फॉर्म क्रियापदाचा बेस फॉर्म म्हणजे व्ही वन पहिलं जे रूप आहे ते आणि ऑब्जेक्ट, बास एवढंच, बाकी काही ह्याच्यामध्ये लिहायचं नाही. बेस फॉर्म क्रियापदाचं पहिलं रूप आणि ऑब्जेक्ट जे काय असेल ते नंतर लावायचं ते. आणि जर नकारार्थी करायचं असेल तर फक्त इकडे डोंट लावायचं, बरोबर? Don't plus base form आणि प्लस ऑब्जेक्ट, म्हणजे एवढंच फक्त आहे नकारार्थीला. हे निगेटिव्ह वाक्यरचना असेल तर, आणि हे पॉझिटिव्ह म्हणजे ॲफर्मेटिव्ह असतील तर, बरोबर? मी आता पॉझिटिव्ह होते, ॲफर्मेटिव्ह लिहित नाही, पण ह्याला ॲफर्मेटिव्ह असं म्हटलं जातं, पण मी पॉझिटिव्ह म्हणते. पॉझिटिव्ह म्हणजे होकारार्थी आणि नकारार्थी ह्या वाक्यरचना अशा रीतीने बनवल्या जातात, बरोबर? आता इथे वाक्य वाक्य दिलेत, आपण बघूया. आपले काम कर, आपले काम कर, काम करणे, बरोबर? म्हणजे करणे म्हणजे काय येणार? डू, बरोबर? आणि स्वतःचं, आपलं म्हणजे स्वतःचं, म्हणजे डू काय येणार इकडे? Do your own, काम करणे. आता जे काय असेल ते स्टफ, स्टफ म्हणजे अर्थ काय, तर जे काय तुम्हाला काम दिलंय ते करा. स्टफ म्हणजे साठा, जो काय तुमचा कामाचा साठा असेल ते कर, तो कर, आपले काम कर, do your own stuff, कळलं? त्याच्यावर दंड लाव. दंड लाव म्हणजे आपण म्हणतो ना फाईन लाव त्याच्यावर, म्हणजे दंड लाव. तर म्हणजे काय येणार? दंड लावणे म्हणजे ह्याला आहे इम्पोज. हां, तर मग येणार impose fine, impose fine on, त्याच्यावर आहे म्हणून हिम, तिच्यावर असतं तर हर, बरोबर? इम्पोज फाईन ऑन हिम, त्याच्यावर दंड लाव. आपली इच्छा माझ्यावर लादू नकोस, तुझी जी काय इच्छा आहे ती माझ्यावर लादू नकोस. आता नकोस आले म्हणजे काय ना डोंट, म्हणजे don't काय तुझी इच्छा. हां, don't impose, लादू नकोस म्हणजे इम्पोज, don't impose. हां, आता आपली इच्छा म्हणजे तुझी इच्छा ना, म्हणजे येणार your. Don't impose your wishes. इच्छा म्हणजे विशेष, ज्या काय तुझ्या इच्छा आहे. Don't impose your कोणावर? माझ्यावर, म्हणजे मग on me. Don't impose your wish wishes on me. कळलं? माझ्या वैयक्तिक गोष्टींकडे लक्ष देऊ नकोस. माझ्या वैयक्तिक गोष्टींकडे लक्ष देऊ नकोस. हां, आता देऊ नकोस म्हणजे डोंट आलं, बरोबर? डोंट. आता लक्ष देऊ नकोस म्हणजे काय, माझ्या बाबतीत प पडू नको का, माझं काय लक्ष देऊ नको माझ्या ह्याच्यात, म्हणजे माझ्या ह्याच्यामध्ये नाक खुपसू नको थोडक्यात. मग काय येणार इथे? Don't poke your nose. Poke your nose म्हणजे ही फ्रेज आहे नाक खुपसणे, बरोबर? Don't poke your nose हां into my personal matter. Into my personal matter. माझ्या वैयक्तिक गोष्टीकडे तू लक्ष देऊ नको, म्हणजे नाक खुपस, माझ्या वैयक्तिक गो गोष्टीमध्ये तू नाक खुपसू नकोस. कळलं? किंवा असं पण लिहू शकता, don't interfere म्हणजे लुडबुड करणं. Don't interfere in my personal matter हेही लिहू शकता तुम्ही. दोन्ही प्रकारे येऊ शकता. आलं लक्षात? Don't poke your nose into my personal matter. आता इथे इन टू वापरलं आणि इथे इन वापरलं, असं का? तर नाक खुपसणे हे आतमध्ये घटना घडते ना, म्हणजे आतमध्ये जातं. आपण एखादी गोष्ट अगदी डिटेलमध्ये जातो, अरे हे का झालं, असं का झालं, असं आपण म्हणतो, म्हणजे ते डिटेलमध्ये हे करायचा प्र म्हणून ते इन टू my nose आलं, इन टू आलं. आणि इन my personal matter म्हणजे माझ्या भानगडीत तू पडू नकोस बाबा, साधं आहे. इन म्हणजे माझ्या त्या भानगडीत तू नको येऊस. आलं लक्षात? ह्यासाठी हे इन टू येते आणि हा हे इन येते. असं इंग्रजी शिकत जा. मला बळीचा बकरा बनवू नकोस. बळीचा बकराला म्हटलं जातं स्केप गोट. हां, आता बनवू नकोस म्हणजे डोंट आलं, डोंट आणि बनव, बनवणेला काय येतं? मेक, बरोबर? मग काय येणार? Don't make me. सगळ्याचं पहिलं रूपच वापरते बघा मी. Don't make me scapegoat. Scapegoat, goat म्हणजे बकरा, बळीचा बकरा. हां, स्केप गोट हे पण एक फ्रेझल वर्ब आहे. Don't make me scapegoat. मला दोष देऊ नकोस. देऊ नकोस म्हणजे डोंट. नकोस म्हटलं की लगेच डोंटने सुरुवात करायची. डोंट. आता दोष देण्याला काय म्हणतात? ब्लेम. हां, मग don't blame Don't blame don't blame me, मला दोष देऊ नकोस. ओके. पनीर किंवा गाजर किस. किसणे, किसणेला म्हणतात grate. Grate, G R A T, grate. Grate the paneer किंवा ग्रेट the carrot, हां, किंवा कॅरेट, the carrot. हे लिहा, पनीर लिहा किंवा कॅरेट लिहा, काही लिहा. आता इथे शब्द G R A T E J आहे ते ग्रेट म्हणजे किसणे, पण G R E A T G R E A T हे स्पेलिंग बदललं की ह्याचा अर्थ पण बदलतो. ह्याचा अर्थ येतोय महान किंवा थोर. याला म्हणतात ग्रेट लीडर. आपण म्हणतो ना great, you are a great man, तर तो हा ग्रेट. जळमट काढून टाक. जळमट कधी होतात? जेव्हा कोळ्याचं जाळं होतं तेव्हा जळमटं होतात, बरं. कोळ्याचं जाळंच जळमटं बनवतं ना. कोळ्याचं जाळं याला म्हणतात कॉ कॉबवेब. हां, आणि काढून टाक म्हणजे रिमूव्ह कर, बरोबर. मग सुरुवात कशाने होणार? Remove the cobweb, remove the cobweb. मीठ कमी खा. कमी खा म्हणजे काय आता? प्रमाण कमी कर ना. तू जे काय मीठ खातोय त्याचं प्रमाण कमी खा, म्हणजे प्रमाण कमी कर. मग प्रमाणाला म्हटलं जातं इंटेक. काय म्हटलं जातं? इंटेक. तर मग इथे येणार कमी खा म्हणजे रिड्यूस कर, कमी कर म्हणजे रिड्यूस. मीठ आहे त्यामुळे सॉल्ट इंटेक, जे मिठाचं प्रमाण आहे ते काय कर? कमी कर. ओके. तसंच गोड खाणे कमी कर, रिड्यूस. काय ना सांगा? रिड्यूस. गोड कशात असतं? शुगरमुळे होतं, बरोबर. मग रिड्यूस शुगर इंटेक म्हणजे साखर कमी कर. म्हणजे स्वीट म्हटलं असतं, पण स्वीट काय वेगवेगळ्या प्रकारचं स्वीट असतं. कधी कधी गुळाने बनवलेलं असतं किंवा खजुराने बनवलेलं असतं, तर त्याने एवढा फायदा होत नाही, पण शुगरने मात्र होतो. त्यामुळे शुगर आपण रोजच्या वापरात घेत असतो सारखी, त्यामुळे रिड्यूस शुगर इंटेक. इंटेक म्हणजे एक प्रमाण. पाण्याचं प्रमाण वाढव, इन्क्रीज your water intake, म्हणजे पाण्याचं प्रमाण तुझं वाढव. Use two to three glass of water in a day, per day. हां, म्हणजे प्रमाण इंटेक तुझा पाण्याचा वाढव. आलं लक्षात? भावनांवर ताबा ठेव. भावनांवर ताबा ठेव. ताबा ताबा ठेवणे म्हणजे काय होणार तर रेग्युलेट करणं, कंट्रोल ठेवणं. हां, रे ताबा ठेवणं म्हणजे रेग्युलेट करणं किंवा कंट्रोल करणं. रेग्युलेट Your desires. Regulate your desires. आता इथे तुझ्यावर वगैरे काही सांगितलेलं नाही आहे, तरी इथे युअर आले. आता कोणाला तरी सांगितले ना, एक सूचना केली, तुझ्या भावनांवर ताबा ठेव, तर मग रेग्युलेट your desires. किंवा असं पण लिहू शकता तुम्ही, हे दोन तीन प्रकारे आपण खरं लिहू शकतो. कंट्रोल your feeling, तुला जे काय फिलिंग्स वाटत आहेत त्याच्यावर ताबा ठेव, किंवा क कंट्रोल your emotions असं पण लिहू. Your emotions, emotions म्हणजे भावना. हां, या भावनांवर ताबा ठेव. किंवा कंट्रोलच्या ऐवजी रेग्युलेट घातलं तरी चालेल. Regulate your emotions, regulate your feeling असंही लिहिलं तरी चालेल. त्याच्यावर निर्भर राहू नको. निर्भर म्हणजे विश्वास ज्याच्यावर असतो त्याला आपण निर्भर, मी निर्भर आहे म्हणजे याच्यावर विश्वास आहे. तर विश्वासाला शब्द आहे रिलायन्स. आज जी आपली रिलायन्स मोठी कंपनी आहे ती विश्वासाची कंपनी म्हणून त्यांनी सांगितली होती रिलायन्स. तर रिलाय, रिलाय म्हणजे विश्वास ठेवणे. मग त्याच्यावर निर्भर राहू नको. राहू नकोस म्हणजे काय होणार सुरुवात? डोंट. मग don't rely, आता कोणावर? त्याच्यावर, म्हणजे on him. Don't rely on him. लक्षात आलं? कच खाऊ नको, कच खाऊ नको, don't be hesitate. काय येणार आहे? Don't be hesitate. नको म्हटल्यानंतर don't, don't be hesitant, sorry, don't be hesitant. आता इथे ॲडजेक्टिव्ह आपल्याला हेजिटंट, इथे बी हे क्रियापद आलं आहे, बी व्ही वन जे पहिलं रूप आहे, म्हणजे तू कच खाऊ नको, don't be hesitant. हां, किंवा नुसतं आपल्याला हे हेजिटेट शब्द वापरायचा असेल तर ना don't hesitate म्हणजे कच खाऊ नको, बरोबर. मग इथे बी नाही वापरलं, इथे हेजिटेट हे क्रियापद क्रियापदच दाखवतं की तू कच खाऊ नकोस, don't hesitate किंवा don't be hesitant, इथे ॲडजेक्टिव्ह म्हणून आलेलं आहे. आलं लक्षात? कपडे पीळ, पिळतो ना आपण, कपडे पीळ, तर कपडे पिळण्याला म्हटलं जातं wring the clothes, wring the clothes म्हणजे कपडे पीळ. लिंबू पीळ, आता इथे लिंबूचं व्रिंग नाही येणार, लिंबू पिळायच्या वेळेला व्रिंग नाही येणार, तर इथे येणार लिंबू पिळायचं असेल तर आपण असं त्याचा रस काढतो ना पूर्ण, तर त्याला म्हणतात स्क्वीज. हां, काय म्हणतात? Squeeze, S Q U double E Z E, squeeze the lemon.
Squeeze the lemon. म्हणजे बघा, इथे पण पीळ आहे, इथे पण पीळ आहे, म्हणून पीळला इंग्लिशमध्ये सेम शब्द आहे का? नाही. हे बदललं, नाम बदललं, त्याच्याबरोबर इथे त्याचं क्रियापद पण बदललं. ब्रिंग the clothes म्हणजे कपडे पीळ आणि स्क्वीज the lemon म्हणजे लिंबू पीळ. आलं लक्षात? लिंबूला आपण असं मग काय म्हणतो, एकदम रस पिळून घेतो ना, त्याला स्क्वीज असं म्हटलं जातं. आलं लक्षात? तर अशा प्रकारे ना छोटी छोटी वाक्यरचना तुम्ही स्वतः हे करा, लिहून काढा आणि मग तुम्हाला काय वाटतं ते. आता भांडी घास, भांडी घास म्हणजे भांडी सगळी घाण घासतो ना आपण, म्हणजे ते काम करायला सांगतोय, म्हणजे do the dishes, do the dishes. घास म्हणजे आता इथे तुम्ही त्या भांडी घासायचं काम करा, do the dishes. ह्या प्रकारे आपण करायचं असतं. कपडे धु, do the laundry. ह्याला काय म्हटलं जातं? कपडे धुण्याला लॉन्ड्री, त्यामुळे do the laundry. आलं लक्षात? तर अशा प्रकारे छोटी छोटी वाक्य तुम्ही स्वतः मनाशी आणा, कोणती असतील मराठीमध्ये, आणि मग त्याचं इंग्रजीमध्ये करण्याचा प्रयत्न करा. फक्त एवढंच करा, लक्षात ठेवायचं की क्रियापद जे असेल त्याचं पहिलं रूप घ्यायचं आणि जे काय पुढे ऑब्जेक्ट असेल ते लावायचं, एवढंच आहे. निगेटिव्ह असेल तर डोंट, मग क्रियापदाचं पहिलं रूप आणि ऑब्जेक्ट. हे फक्त फॉर्म्युला लक्षात ठेवलात की तुम्ही कोणतीही आणि कितीही प्रकारची वाक्य बनवू शकता. आता हे मी का घेते, तर ह्याच्यामध्ये तुम्ही स्वतः इंग्रजी बनवू शकता आणि इंग्रजी बोलू शकता. हे मी मागे मागे पण तुम्हाला सांगितलं आहे. हे तुम्ही बनवल्यानंतर, हे आता सगळं लिहून काढल्यानंतर एकदा वाचा, चार पाच वेळा वाचा आणि न बघता तुम्हाला किती बोलता येतं ते बघा. म्हणजे तुमच्या जिभेला सवय होऊन जाईल ते इंग्रजी बोलण्याची, बरोबर? ॲटोमॅटिकली तुम्ही इंग्रजी बोलायला लागाल आणि तुम्ही रोजच्या वापराला हे सगळे वाक्य वापरू शकाल. आणि म्हणून मी हे छोट्या छोट्या दोन हे घेतल्या की तुम्हाला आयडिया येईल की इंग्रजी क बोलव बोलताना आपण ह्या अशी छोट्या छोट्या वाक्यांनी सुरुवात करूया. ओके, तर मला वाटतं हा व्हिडिओ तुम्ही पुन्हा पुन्हा बघा, नसेल कळत तर मला विचारा कॉमेंट्समध्ये. मी तुम्हाला नेहमी सांगते, मला कोणी विचारतच नाही, पण विचारा, प्रश्न विचारा तर तुम्हाला उत्तरं मिळतील ना माझ्याकडून. तर तुम्ही प्रश्न जास्तीत जास्त विचारा की आपण, आणि ट्राय करा. इंग्रजी चुकलं तरी हरकत नाही, मराठी इंग्रजी मिळून लिहायचा प्रयत्न करा, आपण त्यातून मात करून पुढे येऊया. असं काय पहिल्याच दिवशी कोणाला येतं का? नाही येत ना. आपल्याला प्रयत्न करायला लागतो, तर तसा प्रयत्न करा आणि पुढे जा. ओके, तर try it and bye, take care.